समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
या पुढच्या काळामध्ये वैद्यकीय क्षेत्रासमोर नवीन आव्हान उभं राहणार आहे, ते पेलण्यासाठी प्रत्येक वैद्यकीय व्यावसायिकानं आत्तापासूनच तयारीला लागावे असे आवाहन कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे यांनी केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील क्रिटिकेअर मल्टी हॉस्पिटल अद्ययावत इमारत आणि मशिनरी उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बर्गे, प्राध्यापक Banda Godse, doctor Sunil Yadav, doctor Anil Jadhav, doctor Suresh Shinde, doctor J T Pol, doctor Santosh Jadhav, doctor Ajit Mehta, doctor Ashok Tasgaonkar, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन माळी, काका बनसोडे, सुरेंद्र मोरे, हनुमंतराव बोटे, doctor Kunal Wagh, doctor Snehal Rane, doctor Sonal Wagh यांची प्रमुख उपस्थिती होती. नामदार शिंदे म्हणाले, पूर्वीच्या काळी तलवारी, बंदूक, तोफा, क्षेपणास्त्रे, हल्ले अशा प्रकारे चढत्या क्रमाने युद्ध लढली जात होती. या पुढच्या काळात शत्रू राष्ट्रे वेगवेगळ्या विषाणूच्या माध्यमातून जैविक हल्ले करू शकतात. कोरोना महामारी हा त्याचाच एक भाग आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ डॉक्टरच गावगावचे लोक म्हणजे पर्यायानं देशाचं रक्षण करू शकतात. आता काळ बदललाय. वैद्यकीय क्षेत्रात दररोज नवनवीन तंत्र आणि अद्ययावत मशिनरी विकसित होत आहेत. ग्रामीण भागातील वैद्यकीय व्यावसायिकांनी त्यांचा अभ्यास करून आपल्या रुग्णांना न्याय द्यावा. अलीकडच्या काळात वेगवेगळ्या पाणी योजनांचे पाणी तालुक्यात आल्यानं दुष्काळी खटाव तालुका हा शिक्का पुसू लागलाय. ग्रीन हायवे आणि इतर अनेक महत्त्वाकांक्षी योजनेमुळे दिवसेंदिवस चांगलीच सुबत्ता येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांचं राहणीमान उंचावल्यानंतर त्यांना चांगल्या वैद्यकीय सुविधाही मिळणं गरजेचं आहे. वडूजच्या शहा परिवाराच्या आजपर्यंतच्या सेवेची परंपरा पाहिली असता क्रिटिकेअर हॉस्पिटलच्या माध्यमातून चांगल्या सुविधा निश्चितपणे मिळतील. यावेळी doctor J T Pol, doctor Ajit Mehta यांचीही समायोचित भाषणे झाली. त्यांनी वैद्यकीय क्षेत्रातील आजपर्यंतचे अनुभव तसेच शहा परिवाराचा चांगुलपणा विशद केला. संचालक सुधीर शाह, डॉक्टर रितेश शाह यांनी स्वागत केले. वैभव शाह यांनी प्रास्ताविक केले. शिवम डोंबे यांनी सूत्रसंचालन केले. विकल्प शेठ शहा यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी उपसभापती नाना पुजारी, डॉक्टर सचिन शाह, डॉक्टर सेजल शहा, संजय शहा, प्रफुल्ल शहा, प्राध्यापक राजेंद्र शहा, सुहास शहा, प्रमोद दोशी, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, नवनाथ जाधव, डॉक्टर नारायण जाधव, वैशाली शहा, श्रद्धा शहा, सिमोनी शहा आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते. दरम्यान वडूजची बाजारपेठ वाढवण्यात जुन्या काळातील शहा बंधूंच्या घराण्यातील पूर्वजांचं मोठं योगदान आहे. गावात वेगवेगळे सेवा व्यवसाय वाढवले. त्याचबरोबर पारतंत्र्य काळात शहा यांचे आजोबा चंदूलाल शहा हे परिसरातील रुग्णांवर मोफत देशी उपचार करत होते. त्यामुळे त्यांना तत्कालीन ब्रिटिश सरकारनं आयुर्वेदाचार्य ही पदवी दिली होती. तसेच हॉस्पिटलचे संचालक सुधीर शहा यांनी वैद्यकीय व्यवसायातील दिवंगत देवमाणूस डॉक्टर वसंतराव घाटगे यांचा सहवास लाभला. या दोघांचा वारसा जतन करून हॉस्पिटलचं कामकाज चालणार असल्याचं वैभव शहा यांनी यावेळी सांगितलंय. तर नामदार महेश शिंदे भाषणात म्हणाले, वडूज भाग आपल्या मतदारसंघात समाविष्ट नसला तरी संपूर्ण खटाव तालुका म्हणून आपला जिव्हाळा कायम राहणार आहे. आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांचे आपले गुवाहाटीपासून जवळचे संबंध आहेत. आम्ही दोघांनी काय डोंगर काय झाडी एकत्र अनुभवली आहे. त्यामुळे आरोग्य विभागातील अडीअडचणी संदर्भात काही काळजी करू नका.
जातात बघा, सायबरचं युद्ध संपलं, सायबरचा आता एरा संपला. आता पुढचं युद्ध कुठलं आलं? आर्टिफिशियल इंटेलिजन्स आत्ता आलं. आता त्याचा पुढचा टाईप आला, बायोलॉजिकल इरा आला. बघा चायनाने काय केलं का हो? एक एवढीशी व्हायल वुहानमधून बाहेर काढली आणि फेकून दिली. राहुल दादा इथं आहे, त्याला विचारा. मी एकवीस जानेवारी दोन हजार वीसला लंडनमध्ये होतो. माझ्या अमेरिकेचा मित्र आणि एक त्याचा कॅनडातला मित्र, आम्ही तिघं गप्पा मारत सकाळी कॅफेमध्ये कॉफी घेत बसलो होतो. तो म्हणाला फार मोठं वाईट काहीतरी होणार आहे. तो वुहानच्या लॅबमध्ये सायंटिस्ट होता. तो म्हणाला तिकडून त्यांनी लिकेज केलेलं आहे आणि ह्याच्यामुळं खूप लोक मरणार, हे सांगितलं. सांगितल्यानंतर मी आलो, मला त्याची सिरियसनेस, कारण मला आजही आठवतं आहे मी ज्या वेळेला कॉलेजमध्ये जी मॅगझिन प्रसिद्ध केली होती, आबिटकर फार चांगला आहे आणि माझे त्याचे नातं फार घट्ट आहे, कारण सुरतच्या आधी दोन वर्षापासून त्याचं माझं घट्ट नातं आहे आणि गुवाहाटीत पण माझ्याबरोबरच तो होता. त्यामुळं ते झाडी डोंगर सगळं एकत्रच आम्ही बघितलेलं आहे, त्यामुळं काही अडचण काही येणार नाही. शंभर टक्के हे काम होणार, कारण तुम्ही जी सेवा जनतेची केलेली आहे त्याला साथ देण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे. शंभर टक्के हे लक्षात ठेवू. जरी मतदारसंघ वेगळा असला तर तालुका एक आहे. मी शंभर टक्के या ठिकाणी पूर्ण ताकद देईन हा शब्द देतो. आणि पुनश्च एकदा आमचे पत्रकार मित्र पण धनंजयराव कायम तलवारीला धार लावून असतात, चांगला जुना मित्र आहे आमचा, तेही या ठिकाणी सगळे पत्रकार मित्र आले, त्यांचंही स्वागत करतो. पुनश्च एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण.
वसंतराव घाडगे या मनुष्याचं, या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचं नाव घेतल्याशिवाय खऱ्या अर्थानं आजचा हा सोहळा संपन्न होऊच शकत नाही. डॉक्टर वसंतराव घाडगे या ऋषी ऋषितुल्य व्यक्तिमत्वाने याच परिसरात, याच विभागामध्ये रुग्णांची सेवा करत करत हे डॉक्टर आज अजरामर झाले आहेत. कशी सेवा द्यावी, कशी रुग्णांची सेवा करावी हे डॉक्टर वसंतराव घाडग्यांनी आमच्या सुधीर भैयाला शिकवलं. डॉक्टरांच्या शेजारी सुधीर भैयानं त्यांना सेवा देण्या, डॉक्टरांना खास सेवा देण्यासाठी सुधीर मेडिकल हे स्थापन केलं. त्यांच्या सुधीर भैयाच्या सुरुवातीच्याच काळात डॉक्टरांचं, या डॉक्टरांची त्याच्यावर खूप मोठी छाप आहे. त्याच्या जडण आणि घडण यामध्ये डॉक्टर वसंतराव घाडग्यांचं खूप मोठा हात आहे आणि त्याचमुळं डॉक्टर सुधीर सुधीर शहा यांनी.
ह्या व्यवसायाशी संबंध आहे आणि त्याच्याच त्याच प्रकारची सेवा ह्या मल्टीस्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटीच्या माध्यमातून देणार, ह्यात काही शंका नाही. त्यांचा प्रवास पाहिला तर मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून आणि इतर सगळ्याच्याच माध्यमातून त्यांनी डॉक्टर लोकांशी फार नाळ जोडलेली आहे. सातारा जिल्ह्यात नाही तर मला वाटते महाराष्ट्रातले बरेच डॉक्टरांची त्यांची नाळ जोडलेली आहे. सांगलीवरून काय डॉक्टर आले आहेत, काय आमचे पुण्याचे डॉक्टर आहेत, आमचे सातारचे आहेत, फलटणचे आहेत, दहिवडी म्हसवड आणि सगळेच या नगरीमध्ये. तेव्हा तुमचं कौतुक करण्यासारखं खरंच आहे आणि तुम्ही त्या कौतुकास पाहत आहात. आणि ह्या त्रिदेवमधल्या एक देवाला तुम्ही आज बोलवलेलं आहे. महेशजी शिंदे आमचे देव म्हणायला आपणाला हरकत नाही. त्रिदेव असतात ते, ब्रह्मा विष्णू महेशपैकी एक महेश आहेत.
कापायचं काम करतं. त्याचप्रमाणे त्याच पेशंटला समजा मल्टी ॲक्सिडेंटचा पेशंट असेल, ऑर्थोपेडिकचा काय प्रॉब्लेम असेल, समजा गायनॅकचा प्रॉब्लेम असेल आणि बाकी काय असतील, तर हे सर्व एकाच छताखाली, सर्व तपासण्या एकाच छताखाली असेल, आपण त्याला स्टॅट आणि चांगली ट्रीटमेंट नक्कीच देऊ शकतो. सुधीर बहिणी एकोणी जवळजवळ वीस वर्षापूर्वी क्रिटिकेअर सु सुरू केलं, तिथंसुद्धा आम्हाला चांगला अनुभव आला, तिथंसुद्धा अनेक सोयी तिथं उपलब्ध करून दिल्या. आणि आज या इथं ज्या सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या त्याला जे ते काय करायचे, इथं बऱ्याच वेळेला डॉक्टर मिळत नाही तर बाहेरून ते डॉक्टर बोलवायचे आणि ते चार पाच वर्ष इथं ठेवायच्या हे नाहायचे, त्यामुळे ते डॉक्टर इथंच राहायचे. त्यामुळे इथल्या लोकांना चोवीस तास सर्व्हिस मिळायची आणि ती सर्व्हिस मिळणं फार गरजेचं आहे. ती सोय वडूजकरांना सुधीरभाईंनी करून दिली, त्याबद्दल त्यांचे त्यांच्या कुटुंबाचे अभिनंदन.
YERALA NEWSसाठी संपादक धनंजय क्षीरसागर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.